श्री. जयवंत चौधरी यांनी एका हृदय समारंभात दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी आपल्या विसावा रिसॉर्टमध्ये आयोजित केलेल्या समारंभामध्ये अनेक मान्यवरांचा सन्मान, सत्कार आणि हृदय असा गौरव केला. त्यापैकी हे एक सन्माननीय पुरस्कारार्थी श्री. रवींद्र पंढरीनाथ वर्तक. मूळचे वरसोलीचे असणारे श्री. रवींद्र वर्तक हे सध्या चेंढरे, अलिबाग या ठिकाणी निवासी आहेत. सन एकोणीसशे एक्याऐंशी रोजी आर सी एफ थळ येथे मटेरियल डिपार्टमेंट येथून त्यांनी नोकरीस सुरुवात केली. या विभागांतर्गत स्टोअर्स, बॅगिंग प्लांट तसेच परचेस विभागात सुद्धा त्यांनी काम केले. हे सर्व करीत असताना इतर उपक्रमांतर्गत आर सी एफ कंपनी थळ येथे युनियन स्थापन करण्यात मोलाचा सहभाग घेऊन युनियनमध्ये तीन वर्षे त्यांनी काम केले. त्यानंतर ऑफिसर होण्याच्या उद्दिष्टामुळे युनियनमधील सदस्यत्वाचा राजीनामा दिला. ऑफिसर झाल्यावर जुन्या अनुभवाचा उपयोग करून ऑफिसर असोसिएशनमध्ये तीन वर्षे काम केले. आर सी एफ कन्झ्युमर सोसायटीमध्ये व्यवस्थापन प्रतिनिधी म्हणून पाच वर्षे त्यांनी काम केले. आर सी एफ कर्मचारी निवासी कॉलनीमध्ये श्री गणेश मंदिर उभारणीमध्ये संस्थापक खजिनदार पद सांभाळले. आज मुख्य व्यवस्थापक म्हणून ते कार्यरत आहेत. आर सी एफ चेंबूर थळ व मार्केटिंग सुमारे चार हजार पाचशे कर्मचारी सदस्य असलेल्या कोऑपरेटिव्ह क्रेडिट पतसंस्था थळ येथील पहिले संचालक म्हणून सन एकोणीसशे एकोणनव्वदपासून संस्थेत एकूण तेवीस वर्षे त्यांनी काम केले. त्यावेळी खजिनदार, उपाध्यक्ष व आठ वर्षे अध्यक्षपद सांभाळले. आर सी एफ कंपनीमधून सेवानिवृत्त झाल्यावर निवृत्त कर्मचाऱ्यांच्या विविध अडचणी निवारण करून सोडवण्यासाठी आर सी एफ निवृत्त कर्मचारी संघटना एक जुलै दोन हजार पंधरा रोजी स्थापन केली. क्षात्रैक्य समाज अलिबाग घट संस्थेच्या घटना दुरुस्ती समितीचे सचिव, संस्थेच्या कार्यकारी मंडळाचे सहखजिनदार आणि क्षात्रैक्य कृषक महोत्सव दोन हजार तेवीसचे सभागृह नूतनीकरण समितीचे खजिनदार म्हणून ते कार्यरत आहेत. आज श्री. जयवंत चौधरी यांचे स्नेही म्हणून त्यांना सन्मानपूर्वक गौरवित करण्यात आले आहे. भाईंचा आणि त्यांचा स्नेह खूप जुना आणि त्याचेच हे सन्मान म्हणजे द्योतक आहे असे म्हटले जाते.